तो त्यांनी कृपेच्या घरामध्ये पुन्हा एकदा प्रवेश केलेला आहे. नामी आणि रूतनी चांगला निर्णय घेतला. म्हणा, कृपेच्या घरात या. शेजाऱ्याला सांगा, कृपेच्या घरात ये. कृपा म्हणजे काय आहे? कठीण परिस्थिती आमच्या जीवनामध्ये आली, आम्ही घसरलो आमच्या जीवनामध्ये. येशू प्रभू की. दुष्काळ आमच्या जीवनामध्ये पडला, वचनाला आम्ही विसरलो. अजून तुम्ही पुष्कळ त्याच्यामध्ये जोडू शकता. देवाचं भजन, आराधना, स्तुती, सेवा, कार्य करण्याचे सगळं बंद करून टाकलं. आणि मग त्याची परिस्थिती आमच्या जीवनावरती काय होती हे आम्ही सगळ्या जणांनी अनुभवलेलं आहे. जे गेले नाही ते धन्यवाद त्यांना. जगामध्ये जे चिटकून आहेत, बिलगून आहेत, त्यांच्यासाठी देवाला धन्यवाद, प्रभूला धन्यवाद असो. पण जे बाहेर गेलेले आहेत, अशी प्रार्थना करा की त्यांनी परत यावे, त्यांना परत प्रभूची आठवण व्हावी. येशू मसीह की. आणि मग देवाच्या वचनामध्ये तुम्ही आणि मी पाहतो, वचन 6 मध्ये रीड, वाचूया वचन.
परमेश्वराने आपल्या लोकांचा समाचार घेऊन त्यास अन्न दिले आहे असे वर्तमान तिला मोआब देशात कळले.
तिला निरोप पोचवला, तिला बातमी कळाली, गुड न्यूज. देवाची सुवार्ता तिच्या कानावरती पडली की आपल्या देशातला दुष्काळ देवाने काय केलेला आहे? म्हणा, दूर केलेला आहे. म्हणा सगळेजण, दूर केलेला आहे. परमेश्वर त्याच्या लोकांच्या मदतीला सदैव धावून आलेला आहे. हे ज्यावेळेस नामीच्या कानावरती पडलं, त्यावेळेस नामीने आणि रूतने असा निर्णय घेतला, असा डिसिजन घेतला की आम्ही पुन्हा एकदा देवाच्या भवनाकडे, देवाच्या मंदिराकडे, देवाच्या उपस्थितीकडे, जीवनाच्या भाकरीकडे आम्ही आमचं तोंड फिरवू. आमेन. आणि त्या दोघी जणीचा निर्णय अतिशय चांगला होता. येशू मसीह की. ज्यावेळेस तुमच्या आणि माझ्या कानावरती ही बातमी येईन, आज या ठिकाणी प्रार्थना आहे, घर कलेशी आहे, तर काय करा? निर्णय घ्या आणि कुठे या? जीवनाची भाकरीकडे, देवाच्या उपस्थितीमध्ये या. कानावर बातमी पडताच तुम्हाला मला उल्हास झाला पाहिजे. काही लोकांना उल्हास नाही. काय पास्टरना.